आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
नमस्कार. त्रेपन्नावं विज्ञान प्रदर्शन माडग्याळ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज माडग्याळ येथे विज्ञान मंडळ जत व शिक्षण विभाग पंचायत समिती जत यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडत आहे. विज्ञानाशिवाय क्रांती नाही, म्हणून या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलंय. जत तालुक्यातील प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक विद्यालय या सर्वांनी भाग घेतलेला आहे. विद्यार्थी, शिक्षक यांचा मोठा सहभाग या विज्ञान प्रदर्शनामध्ये झालाय. मी आपणा सर्वांचं, विद्यार्थी, शिक्षक, वेगवेगळ्या शाळा यांचं मनापासून अभिनंदन करतो. जतचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अध्यात्म आणि विज्ञान एकत्रितपणे जर पुढे गेलं तर मोठमोठे क्रांतिकारी बदल हे होत आहेत. आता सर्व जग हे विज्ञानावरती चालतंय. पारंपरिक शेती बदलली पाहिजे, शेतीमध्ये आधुनिकता आली पाहिजे, त्यासाठी नवीन नवीन प्रयोग हे विज्ञानाच्या माध्यमातून होत आहेत. पारंपरिक ऊर्जा निर्माण करणं यामध्ये काही मर्यादा आहेत, या बाबी खर्चिक आहेत आणि म्हणून अपारंपरिक ऊर्जा स्रोत शोधणं आणि त्याला पाठबळ देणं, उदाहरणार्थ सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, या निर्मितीसाठी नवीन नवीन संशोधन करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा विज्ञान प्रदर्शनामध्ये गावखेड्यातली मुलं त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती नवीन नवीन प्रयोग करताना दिसत आहेत.
आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती झालेली आहे. त्यामध्ये दळणवळण असेल, बांधकाम असेल, संरक्षण विभाग असेल, इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांची सांगड झालेली आहे. या तिन्ही गोष्टींना बरोबर घेऊन मोठमोठे शोध हे नवनवीन मुलांनी लावलेले आहेत. जत तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये खूप टॅलेंट आहे. या टॅलेंटला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून आजचं विज्ञान प्रदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. गावखेड्यामध्ये सुविधा जरी नसल्या तरी बुद्धिमत्तेच्या जोरावरती पुढे जाणारे अनेक मुलं हे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आहेत आणि म्हणून विज्ञान मंडळ जत आणि शिक्षण विभाग पंचायत समिती जत यांनी खूप चांगला प्रयत्न आज या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून केलाय. या प्रदर्शनासाठी माडग्याळ हायस्कूल माडग्याळ, विज्ञान मंडळ जत, शिक्षण विभाग पंचायत समिती जत आणि या पाठीमागं ज्यांनी ज्यांनी मेहनत केलेली आहे विज्ञान प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी, त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं मी विशेष अभिनंदन करेन आणि तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन. जय हिंद.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.